अकलूज नगर परिषदेमध्ये तिरंगी लढत होणार आता हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. आपण बघू शकतो की भाजपच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे उमेदवार आहेत Reshma Adagale, ते देखील आता आपल्याबरोबर. काय सांगताल, काय तुमचं अकलूजसाठी ध्येय असणार किंवा काय तुमचं उद्दिष्ट आहे?
नमस्कार, मी रेश्मा लालासाहेब अडगळे. मी एक सर्वसामान्य घरातून महिला आहे आणि मला अभिमान वाटतो मोहिते पाटलांचा की एक सर्वसामान्य महिलेला त्यांनी ही उमेदवारी दिली आणि त्यांचे जे संस्कार आहेत ते या उमेदवारीने त्यांनी दाखवलेले आहेत. मी कमी शिक्षण झालेले आहे, तरी पण मला असं वाटतं की आपले माझ्या आमदार साहेबांनी काल स्टेजवरून शिक्षणाविषयी बोलले, तर माझा एवढाच उद्देश आहे की आज तिथं स्टेजवर माझ्या शिक्षणाबद्दल बोलले, अशा कितीतरी रेश्मा आहेत ज्यांना कमी शिक्षण भेटलेलं आहे, पण त्याचा अर्थ असा होत नाही की ते शिक्षण का कमी झालं, कशासाठी झालं, हे पण जाणून घेणं महत्वाचं आहे. जर माझं शिक्षण थांबलं तर शिक्षणामागे माझं खूप मोठा परिवारात माझा स्वतःचा त्याग होता. ज्यावेळेस 2004-5च्या टायमिंगला कोरडा दुष्काळ होता, त्यावेळेस शेतकऱ्यांना काम भेटत नव्हते, तर माझी परिस्थिती तशी नव्हती माझ्या आईवडिलांची, आणि मला हे एवढं शिक्षण दिलंय त्याच्याबद्दल हे माझ्या आईबापांचा मला अभिमान वाटतोय की ते अशिक्षित असताना पण मला शिक्षण दिलं. आणि मला एवढं सांगावं वाटतं की एक स्त्री जी सामान्य स्त्री असते, सामान्य स्त्रीला जर तुम्ही असं काय बोलत असाल डायरेक्ट सभेतून, तर ते तुमचे संस्कार आहेत का?
हे संस्कार नाही.
आमदार माझे आमदारजी, तुमचे हे संस्कार आहेत का? माझ्या मोहिते पाटलांचे संस्कार बघा की तुमची उमेदवार होती, तुमच्या उमेदवाराला तर त्यांनी स्टेजवरून नाव घेतलं का, बदनाम केलं का? कोणत्याही कारणाने तुम्ही मला तिथं स्टेजवर नाव घेतलं, शिक्षण असू द्या काही असू द्या, हे राजकारणाचा विषय आहे, राजकारणाचं बोला तुम्ही, शिक्षणाविषयीच बोलायचं तुमचं काहीच अर्थ नाही त्याच्यात.
त्यांनी अजून एक आरोप केलाय की खंडणीखोराच्या घरामध्ये उमेदवारी दिलेली, तुमच्या मिस्टरांचे खंडणीचे गुन्हे दाखल झाले, बरेचसे आरोप तुमच्यावर केले.
हो, आरोप केले तर आज ती सत्तेत आहेत, ते सत्तेत आहेत म्हणून काय पण आरोप करतात. खंडणीची केस असती काय असतं, तर आज आम्ही ह्या पत्र्याच्या घरात राहिलो असतो का? चांगली गाडी घेतली असती, माझ्या मिस्टरांच्या हातात चांगला मोबाईल असता ना, लाख 2 लाख रुपयाचा मोबाईल आहे ना, आम्ही असल्या साध्या गाडीत गाडीवर फिरलो असतो का त्यांच्यासारखं? जर सगळं काय खंडणी हे जर करत असतो, कोणाच्या जमिनी लुटत असतो, कोणाला लुबाडून जर घेत असतो, तर आज आम्ही चांगला रामनिवास सारखा बंगला बांधला असता, त्याच्यात राहिलो असतो. तर असं काहीही करत नाही. आणि अकलूजच्या जनतेला सगळ्यांना माहित आहे जे माझे मिस्टर काय करतात, कसे आहेत, जनतेसाठी काय करतात हे सगळं माहित आहे. आणि हे तुम्ही कुठेही जावा अकलूजमध्ये, सगळ्यांना विचारून बघा कसे आहेत माझे मिस्टर. हे
मी आरोप का केले? खोटेच आरोप सगळे.
सगळे आरोप खोटे आहेत. हे फक्त मोहिते पाटलांना बदनाम करण्याचे आरोप आहेत. पण मोहिते पाटलांबरोबर माझे मिस्टर कायम त्यांच्या म्हणजे जे जनसेवा करतात त्याच्या बरोबर असतात आणि त्या जनसेवेच्या त्यांच्या माध्यमातून ते त्यांचं काम करतात, म्हणून मोहिते पाटलांबरोबर माझ्या मिस्टरांची ती बदनामी करतात. एवढंच आहे.
त्यांनी अजून एक नारा दिलाय की अकलूज दहशतमुक्त करणार, खंडणीमुक्त करणार.
अकलूज दहशतच नाही. अकलूज मध्ये जर दहशत असती तर बाहेरून येऊन लोकांनी आज जागा घेतले, जमिनी घेतलेत, घरं बांधलेत. जर दहशत जर असते अकलूज मध्ये तर ते लोक बाहेर न येऊन राहिले असते का इथं? एक तर दहशत ह्यांचीच आहे, भाजपची दहशत आहे अकलूज मध्ये. ती भाजपची दहशत संपवायला पाहिजे पहिले. आणि माझं अकलूजच्या जनतेला एवढंच आव्हान आहे की त्यांनी आपली जे म्हणतात ना दहशत आहे दहशत आहे, तर ह्या निवडणुकीच्या माध्यमातून 2 तारखेला मतदान करून त्यांची दहशत संपावी एवढीच विनंती आहे.
काय नक्की कोण आहे याच्यामध्ये? राम सातपुते आरोप केले, पालकमंत्री आरोप करतायत, काय नक्की कशासाठी?
ते फक्त त्यांच्या सरकाराच्या, त्यांचं सत्तेचं सरकार आहे त्याच्या बळावरती बोलतात. हे आरोप बिनबुडाचे आहेत, ह्याला काहीही अर्थ नाही, या आरोपाला कोणताच अर्थ नाही. पण मला एवढीच विनंती आहे की अकलूजच्या जी सर्वसामान्य महिला आहेत, जे माझ्यासारखे कितीतरी आहेत, मला एवढंच वाटतं हे संस्कार संस्कृती म्हणतात, काय आहे त्यांच्या संस्कार संस्कृती? एका महिलेची टीका तुम्ही शिक्षणाविषयी करताय भर सभेत, जाऊ द्या, करू द्या. त्यांच्या सभेत माझा प्रचार केला त्यांनी काल, मला भारी वाटलं. अरे मी कुठनं कुठं गेले आज, पाक पूर्ण तुमचे मीडियावाले होते. एक साधारण कुटुंबातली महिला पूर्ण Maharashtra त गाजली, त्यांच्या सभेत माझी चर्चा केली, त्यांनी माझा प्रचार केलाय, मला छान वाटलं आणि भारी वाटलं की माझ्या शिक्षणाचा विषय त्यांनी काढून, जे की माझी परिस्थिती नसताना सुद्धा मी तेवढं शिकले.
म्हणजे विषय काढायला नको होता त्यांनी असं वाटतं,
नक्कीच काढायला नाही पाहिजे, कुठल्याच महिला विषय नाही काढायला पाहिजे. त्यांचा कुणाचाच अधिकार नाही, कुणाचं शिक्षण किती झालं आणि काय झालं. अरे त्यांची परिस्थिती बघा, आधी परिस्थिती बघायला पाहिजे. त्या परिस्थितीतून कशाला तुम्ही बिनबुडाचा आरोप करताय? आणि काय विषय होता त्या शिक्षणाचा, काय विषय होता तुमच्या सभेत? होता का काय विषय होता का त्याला? काहीतरी अर्थ होता का? काहीच नव्हता.
म्हणजे सगळं जाणीवपूर्वक
सगळं जाणीवपूर्वक फक्त मोहिते पाटलांना बदनाम करायचा विषय आहे ह्याच्यात, दुसरं काहीच नाही त्यांना. आणि त्यांना एक भीती वाटते, त्यांना भीती वाटते की आमचा प्रचार चालू झालेला आहे. कितीतरी सभा झाल्या आमच्या कॉर्नर, काल सभा झाल्या ह्यांच्या काल सभेत अकलूज मधले किती लोक होती तुमच्या चॅनल वरती बघा समोर, त्यांचीच लोक होती का बाहेरून आणली होती? अकलूज मधली लोक होती का त्या सभेत? अजिबात नव्हती. अकलूज मधले लोक सगळे बाहेरचे लोक होते, उमेदवारच तेवढे बसलेले होते.
अकलूजमध्ये इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, यांच्यावर देखील मोहिते पाटलांचे असेल.
हे सगळे अहो डॉक्टरांना तुम्ही जाऊन स्वतः भेटा, आता जाऊन भेटा डॉक्टरांना, त्यांना काय सांगायची गरज आहे. आज डॉक्टर स्वतः म्हणतात की आम्हाला दवाखाना उपलब्ध करायला सगळं मोहिते पाटलांनी आम्हाला म्हणजे हे मदती केलेले आहेत असे म्हणतात डॉक्टर म्हणतात. हे डॉक्टरांविषयीच बोलतात, कसं काय बोलतायत? तुम्ही तर पत्रकार आहेत, तुम्ही तर स्वतः जाऊन तिथं बोलताय त्यांना, तिथं काय मोहिते पाटील येतात का त्यांना सांगायला? काहीच गरज नाही. आज जर सगळं तसं काय असतं तर प्रत्येक ठिकाणी आम्ही मग प्रचाराला जातो, तिथं आरती हळदी कुंकू लावून आमचा सत्कार केला नसता. जे मोहिते पाटलांचं काम आहे हे ह्याच्यातूनच दिसून येत आहे आणि 3 तारखेला हे त्यांना कळणारच आहे.
राम सातपुते कशासाठी हे सगळं बोलतात? कारण का त्यांचा पराभव वगैरे झाला, काय त्यांची जिव्हारी लागली?
ते तर आहेच की पराभव झालाय म्हणून बोलणारच आहे ना, पराभवाची भीती तर असतेच ना, आणि आताही पराभवच होणार आहे.
जिवारी
माझे आमदार साहेब आता पण तुमचा पराभवच होणार आहे, त्याला तुम्ही सामोरे जावा.
विजय नक्की आपलाच असणार.
100% विजय आपलाच आहे, 101% विजय आपलाच होणार आहे.
काल केलेले आरोप सगळे बिनबुडाचे.
सगळे बिनबुडाचे आरोप आहेत, त्याच्यात काही कुठलाच काहीच अर्थ नाही त्या आरोपाला.
ते म्हणतात खंडणीचा गुन्हा दाखल केलाय 15
खंडणीचा गुन्हा जर असता तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो असतो का? आज अकलूजच्या जनतेपर्यंत हे फक्त मोहिते पाटलांना बदनाम करायचं त्यांचं कारस्थान आहे, हेच राजकारण आहे.
आपण बघितलं असेल की मोहिते पाटलांना बदनाम करण्याकरता राम सातपुते आणि पालकमंत्र्यांनी काल केलेले आरोप होते, असा दावा करत उमेदवार अडगळे यांनी केलेला आहे. अकलूजहून कॅमेरामन जगदीश रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.